बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण सहावे. मिरगात शेळीनं पाठ पालवा अशी दोन करडं दिल्याली. नदीकडेच्या शेतातला कसला म्हणील तसला पाला पाचोळा योल दोरा खाऊन ती पैलवानागत अंगानं भरल्याली. ओम सारी लांब जोग आणि काळी भोर होती. करडांचं चार पैसे गाठीला होतील म्हणून बाबा आशा लावून बसल्याला. ही माही शिमग्याच्या महिन्यात इकायला येतील असं सारखं आईला म्हणायचा त्यो. गौरी गणपती पाण्यात पडलं, दसरा मागं सरला, दिवाळीत सुगी येऊ लागली आणि मग माही शिमग्याचं दिसालं. तसं आईनं भीती साठणं बाबाच्या मागं भुनभुन लावली. दहा वेळा जाऊन मामाला बी सांगून आली. ह्या उन्हाळ्यात भीत उलगडायचीच हे फॅट बाबाच्या डोसक्यात खुट्टा मारल्यागत घट्ट बसल्यालं. खरं पैशाकडनं बाबा अडकी त्यात गावल्याला. बाबाचा कोंडमारा झालेला बघून आईच एक दिवशी म्हणाली, एवढं काय अवघड वाटून घ्यायचं, करडं आता घोड्यासारी झाल्या ती का? डाव पडला तर मी माझा योग दुसरा दागिना मोडतो, खरं भीत यंदा ठेवायची नाही. आईनं उतरंडीच्या तळाच्या गाडग्यात दागिनं ठेवल्यालं ते बाहेर काढलं, बाबाच्या पुढ्यात वतलं. सगळं जिनस चांदीचं होतं. करदोळा, वाळलं, पैंजण सगळं बारशात आल्यालं. आईच्या आईनं दिल्याली एक पाच भाराची वाकी बी त्यात होती. आईच्या ती नजरेला पडल्यावर तिनं ती चाटदिशी उचलून घेतली. म्हणाली, माझ्या आजीची वाकी ही. आजीनं आईला दिली, आईनं मला दिली, आता मी ती माझ्या लेकीच्या पदरात टाकणार. तिला बी सांगणार तुझ्या पोटाला लेक झाली की तिला दे म्हणून. बरं बाई, दे तुझ्या लेकीला, लग्नापतोर ठेव सांभाळून, म्हणत बाबा मोडकळीला आल्याला योग्य जिन्नस निवडायला लागला. भलं पसाभर दागिनं निवडून काढलं. डोळ्यात पाणी घेऊन आईनं दागिन्याकडे बघितलं. घरातल्या माणसांच्या जीवावर उठलेल्या भीतीपरास आईला दागिनं मोठं वाटत नव्हतं. सणवार आला, उत्तूरचा बाजार. बाबानं सगळी चांदी एका फडक्यात बांधून मुंड्याच्या खिशात सारली. सोनाराकडे मोडून त्याचं पैसं करायचं होतं. बाबानं हातात दोऱ्या पिशवी घेतली आणि मला म्हणाला, पोरे चल संग, जोमाबाईच्या वाटेनं चालत जायचं, पाठी मागणं करडास तरी हुसकलशील.
मी तयार झालो. बाबासंग तिलकीतल्या घरात आलो. शेळी करडं तिथं बांधल्याली. करडांकडं बघितलं. आता ह्यासनी ह्या माही शिमग्याच्या महिन्यात कापा ऐकायची. शेरडांचा जलोम लई वंगाळ. अर्ध्यातनच ही फिरती मी सोडून जायचं. आता ह्या पाठ पालव्याला पाण्यात सुरी दिसत असल. ढोरांचं बरं, खरं कसलं बरं, त्यासनी बी कुठं तिकडं लांब नेऊन कापत्यात म्हण. ह्यांच्या परास कुत्र्या मांजरांचा जलोम बरा. माझं डोळं भरून आलं. त्याकडं बाबाची नदार नव्हती. बाबानं मुक्यानंच करडांची दावी सोडली. बाबाच्या बी मनात करडं ऐकून असंच असेल. पोटच्या पोरासारी मोक मोक घालून जतान करायची आणि जाणती झाली की कापाय द्यायची. बाबाच्या बी जीवावर येत असेल. खरं करणार काय? परपंचा जाळाय काळजावर धोंडा ठेवून सगळं करायला लागतंय. बाबानं करडं सोडून दारात घेतली. आत शेळीनं नुसता आरोड उसळला. ती चार महिन्याची गाभणी होती. मुका जीव तळमळायला लागला. आत दाव्याला हिसकं बसायला लागलं आणि बाहेर खळ्यात करडं आरडून पळून खेळायला लागली. बाबानं करडांच्या दोऱ्या हातातनं सोडल्या तशी ती आत आईकडं पळाली. आतड्याला आतड्याची वड, दुसरं काय? बाबा म्हणाला, काय नाही पोरे, शिळीला बी संग घ्यायला पाहिजे. व्हय, शिळी आणि कशाला गा? त्या बिगार ही करडं गुमान येतील व्हय पाटणं. मग घेऊया की, वाटानं येताना चारीत आणाय गावल. चल. बाबानं शिळीचं बुळकं फोडलं, तिला दोरी लावली. खरं ती नावालाच. शेळी बाबाच्या मागणं शिकवल्या ग जाईत होती आणि तिच्या मागणं करडं. मी उगाच बारकं काटूक हातात घेऊन त्यांच्या मागणं. दर साली जोमकाईच्या जत्राला चालतच जाईत येत होताव. वाट पायाखालची वळखीची होती. डागवैल्या म्हसुबाला आलाव. तीन गावच्या शिववरचं हे म्हसुबाचं ठाणं. लई जागरूक देवस्थान. ह्याच म्हसुबाला बाबा तीन चार वर्षातनं कोंबडं कापायचा. नदार ठेव म्हणून मागणं मागून घ्यायचा. बाबानं हातातली शेळीची दोरी सोडली. पाषाणावर डोसकं टेकून पाया पडला. मी बी हुब्यानंच हात जोडलं. बाबानं तिथलाच अंगारा घेऊन आपल्या माझ्या कपाळाला लावला. एक चिमूट आपल्या तोंडात टाकली. अगं आई ग म्हणत बाजूच्या मोठ्या दगडावर बसला. माझं बी पाय ती हुबी चढून चढून लटकं पडल्यालं. मी बी बाबाच्या बाजूला टेकलो. दगडावर बसूनच खाली नदार टाकली. सगळ्या बेलवाडीचा शिवार दिसत्याला. जाग जागी रखवालीला माणसं बसवावीत तशा कुणाकुणाच्या खोपी होत्या. करडं शेळी म्हसोबाच्या करवंदीच्या जाळीत शिरून मुटू मुटू पाला खाईत होती.
मी तिथनंच वर नदार टाकली. लांब लचक शिखराची बारी धरणाला आडवा बांध घालावा तशी उभी होती. मसोबाच्या पायथ्यासनवर ऐस पैस सगळा बेलवाडीकरांचा जंगोल. आता शिखराच्या बारीच्या त्या अंगानं गेलं की जोमाबाईचं देऊळ येणार. मग चव्हाणवाडीत शिरून थेट उत्तूर गाठायचं. बाबा तंबाखू खाऊन खिन्नभर इस्वाटा घेऊन उठला. पोरे दमलीस काय, चल म्हणाला. मी बी उठलो. बाबानं शेळीची दोरी हातात घेतली आणि पुढं लागला. जोमाबाईचं दर्शन घेऊन न्याहारीच्या वक्ता आधीच शेरडांच्या बाजारात आला हो. गावगावच्या माया तोंडावर आल्यानं जोमाबाईच्या जत्रेगत शेरडांचा बाजार भरल्याला. बाजार भरून रंगीत कापडं घातलेली माणसं, त्यात काळी पांढरी शेरडं. बाबा मी बाजाराच्या मावळत्या अंगाला शेळी हातात धरून बसला. बाबाची नदार सगळा बाजार फिरालती. बाबा गिरायकाची वाट बघत्याला. बाजारला आज कडका नाही, बाबा म्हणाला. तेवढ्यात दोघं टोपीवालं लांबनं जवळ आलं. काय पाहुणा, सट्टच द्यायचं आहे काय? त्यातला योग टोपीवाला पालव्याच्या पाठीवर हात टाकून म्हणाला, नाही नाही, शिळी द्यायची नाही, पाठ पालवं तेवढं इकायचं आहे. बाबा बोलला. तसा दुसरा टोपीवाला म्हणाला, काय किंमत सांगितली जोडीची? बाबानं पाठची आणि पालव्याची वेगवेगळी किंमत सांगितली. तसा पहिला म्हणाला, नाही जमायचं पाहुणं, किती किलो मटण पडायचं ह्यांचं? बाबानं शेवटचा आकडा सांगितला आणि म्हणाला, ह्याच्या आत जमायचा नाही व्यवहार. तसं दोघं बाजूला जाऊन एकमेकांकडे हात करीत बोलत उभा राहिलं. तसा बाबा मला म्हणाला, पोरी खाटकी आहेत हे, जात लई चेंगाट, केंडून मागत्यात. खाटकी होतं वय हे? हे बघ, खाटक्याला कव्वाच करडू द्यायचं नाही. ती वजनाकडे बघत्यात आणि दर पाडून मागत्यात. कोण घरगुती गिरायका आलं तरच द्यायची. सगळ्या खाची खोची बाबाला ठावं. मी कायच बोललो नाही. दुसरं गिरायक आलं. एक बापय आणि एक बाई, निम्म्या वयाचीच, दाल्ला बायको सारी दिसत होती. पाहुणा, काय सांगितलं पालव्याचं? त्यातल्या बापयानं विचारलं. बाबानं दर सांगितला. लई होत्यात पाहुणं, कुठंतरी जमायसारं बोला की.
जमाय सारच बोललोय, काय मायंदाळ सांगाय नाही मी, बाबा म्हणाला. गिराकानं पालव्याला पारखून निरखून बघितलं. बायकोच्या रट्ट्याला धरून जरासा बगलला गेला. दोघं हळूहळू काहीतरी बोलली. बायको नुसती नंदी बैलागत मानच हलवीत होती. काहीतरी ठरवून जवळ आली. त्यातली बाई म्हणाली, दादा लईच सांगितलं तुम्ही, काहीतरी खाली या की. बाबाने इकडं तिकडं बघित चुळबुळल्यागत केलं आणि शेवटचा आकडा फोडला. त्या बापयानं त्यात बी थोडं कमी करून बाबाला तयार केला. व्यवहार ठरला. बाबानं दोनदा पैसे मोजून पालवं त्यांच्या ताब्यात दिलं. त्या बापयानं आपल्याकडची दोरी पालव्याच्या गळ्याला बांधली आणि शेळीपासनं बगलला वडलं. तसं ते ब्या ब्या आरडाय लागलं. दोघं नवरा बायको फेरा फेरानं पालव्याला वडीत घेऊन जायला लागली. दोरीला वड लागेल तसं आणि आईपासनं लांब जाईल तसं पालवं लईच वरडायला लागलं. त्यांची ताटातूट बघून माझा जीव तळमळायला लागला. पालवं नजर आड गेलं आणि आवाज बी बारीक बारीक होत गेला. पाटला बी याक लेगवालं गिराईक आलं, लई चेंगाट. बाबाचं आणि त्यांचं काय केल्या पटच ना. गिराईक बी मागं हटना. रवल्यागत पाटचा पाय धरून खनपटलाच बसलं तर शेवटाला तो म्हणत्यालातच तेनच थोडं वाढवलं आणि बाबाचा हिसाब बसला. लई केनला पाहुणं, लेगवाला पाटच्या गळ्यात दोरी बांधत म्हणाला. आता बोलल्यासा तेवढ्याला तर तेवढ्याला, ते काय लई नाही. बाळीकतानं झाडाला झिंजी लावायला लागती या. पाहुणं पैसे काय आबाळातनं पडत नाहीत, म्हणत लेगवाल्यानं पैसे मोजून बाबाच्या हातात दिलं. पाठ बी पालव्यासारीच बे बे ओरडत गेली. एका जागी चरल्याली खेळल्याली, याक थान दोघं प्यायल्याली, भनी भांड दोन वाटणं दोन गेली. पाठ बी गेली तशी शिळी मोठाच गळा काढून आरडायला लागली. मला ती वांजोट्या बाई गत दिसली. माझं मलाच कसं नुससं वाटलं. दिस डोसक्यावर आल्याला, वरनं ऊन बडवालत, नरड्याला कोरड पडल्याली, भूक बी लागल्याली. बाबानं तिथल्याच घरातलं पाणी मागून मला दिलं. आपण प्याला. फशात वतून शिळी पिती काय बघितलं. खरं शिळीनं पाण्याला तोंड लावाय नाही, नुसता आरोड सोडल्याला. शिळी चार महिन्यांची गाभ होती. त्यात मरणाचं ऊन लागत्यालं. बिरडून बिरडून शिळी धापाय लागली. बाबानं मला आणि शिळीला एका घराच्या वळचणीला सावलीत नेऊन उभी केली. म्हणाला, पोरी, शिळीला घेऊन बस इथंच घटकाभर, मी येतो जाऊन जरा बाजारातनं. मी हू म्हणून मान हलवली आणि बाबा गेला. मी वळचणीच्या सावला शिळी हातात धरून आचारणी बिचारी होऊन बसलो. नजरं मुरली करडं जाता जाईनात. करडांचं सगळं कौतिक येवजायला लागलं. घटका दोन घटका गेल्याने बाबा आला. हातात लोंबकळीत बाजार केलेली पिशवी, चेहरा पडल्याला माझ्या पुढ्यात येऊन उभा राहिला. बाबाच्या पाठोपाठ काठी टेकीत योग म्हातारा आल्याला. बाबा म्हणाला, ह्यो हन्याळीचा पाहुणा, तसा लांबचा बी नि जवळचा बी. मी म्हाताऱ्याकडे बघितलं. मी तिला ह्याच्या आधी कधीच बघाय नव्हता, खरं बाबाच्या खास वळखीचा दिसला. म्हातारा शिळीला अरकून पारकून बघायला लागला. बाबा माझ्या तोंडाकडे नि शिळीकडे बघत्याला. मला कायच कळेना. म्हातारा शिळीच्या कासत वाकून बघायला लागला. तसा बाबा म्हणाला, मामा शिळी पोट कासाची आहे, यायची म्हणजे चार रोज आधीच कास करती. हे लबाड नाही ना? म्हातारा शिळीवरली नदार न काढताच बोलला. आता लाड लबाड बिनवळखी माणसाला सांगायचं ते बी खरंच, पर आवला दिला कशी आहे शिळी? शिळीवरली नदार काढून बाबाकडे बघित म्हातारा म्हणाला. तसा बाबा म्हणाला, मामा चुकामुक म्हणत्या ते हेलाच बघा, घटकावर आधी यायला पाहिजे होते असा. या शिळीची घोड्यासारी करडं दावली असती तुम्हाला. होय बरं ते असू दे, दुधाला कशी आहे? मी दुधापायनं घ्यायलोय. म्हातारा असं बोलला आणि माझ्या ध्यानात आलं, बाबा शिळीला बी कालाय. मी बाबाला बगलेला घेऊन आलो. म्हणालो, बाबा शिळी बी कालास का काय गा? अगं पोरी, म्हातारा नडलाय, तिची लेक आली या बाळतपणाला, मुलाला शिळीचं दूध चांगलं म्हणून म्हातारा शिळी विकत घ्यायलाय. नडल्याला हाय दर चांगला येईल बघ, म्हणत बाबा मी काय म्हणतोय त्याच्याकडे ध्यान न देताच म्हाताऱ्याकडे गेला. मामा दोन करडांची अवलाद हाय, करड पिऊन तांब्याभर दूध काढायचं, आता बोला. बाबा खाली बसत म्हणाला. माझ्या पोटात भुकनं आधीच कावळा आराडत्यालं. बाबाचं वागणं बोलणं ऐकून पोटात लईच कालवून आलं. हं सांगा बघू काय द्यायचं शिळीचं?
म्हातारा बाबाजवळ बसत म्हणाला. बाबानं म्हशीपरास रेडकू मोठं असं सांगितलं. तसं म्हाताऱ्यानं बंडीच्या खिशात हात घातला आणि पैशाच्या जागी चिलीम बाहेर काढली. तिच्यात तंबाखू भरला. कोळमा ढ्यान झालेलं फडकं खाली लावलं. पायाच्या बोटात काड्याची पेटी धरली. तिच्यावर काडी वडून चिलमीच्या तोंडाला लावली. लांब लचक योग झुरका मारला. हे सगळं मुक्यानंच चाललं होतं. बाबा त्याच्या तोंडातनं काय येतंय हिची वाट बघाल त्याला. म्हाताऱ्यानं चिलीम बाजूला केली. तोंडातनं आधी धुराड्यातनं धूर यावा तसा आला आणि मग म्हातारा बोलला, पाहुणं काय म शिकल्यासा काय हत्ती ह शिळीच आहे ना ये. बाबा चुकी झाल्यासारखं जाग्यावरच वळवळला आणि म्हणाला, मामा आता मी सांगितलं आणि तुम्ही दिलं असं नाही, तुम्ही बोला. आता काय बोलायचं ह्यात, फार शेंड्याला गेलास आणि असं करा काहीतरी बोला कमी अधिक करून. अधिक नाही कमीच करायचं, तुम्ही बोला तरी. म्हाताऱ्यांना आकडा फोडला. बाबाच्या तोंडावरनं तो पटल्यासारा वाटला. तरी बी बाबा एवढ्यात होईत नाही म्हणालाच. म्हाताऱ्यानं त्यात अजून थोडं वाढवलं नाही म्हणाला, पाहुणं मुलाच्या दुधापायनं शेळी घेतोय कापाय नव आता नाही वय नगो वय. गोड लागला म्हणून ऊस मुळासकडंच खाऊ नये म्हणून बाबा होय नाही करीतच कबूल झाला. म्हाताऱ्यानं चिलीम झाडली. मळकं लुगडं नेसवून ठेवायसाठनं परत मुंड्याच्या खिशात हात घातला आणि आतनं पैसे घेऊन बाहेर काढला. बाबाच्या हातात पैसे देऊन म्हातारा शिळी घेऊन वाटायला लागला. बाबानं माझ्या हातात भज्याचा पुडा दिला. खरं भूक असून बी तो मला उलगडावा वाटना. पोरे भूक लागली असेल, खा दोन भजी आणि पाणी पी. बाबा माझ्या तोंडाकडे बघत म्हणाला, नकोच, खायाची मनशाच नाही, घरात गेल्यावर खातो म्हणत पुडा पिशवीत कोंबला. बाबानं पिशवी उचलून खांद्यावर घेतली. चल तर मग वाटला खाचल म्हणत बाबा वाटला लागला. मी बाबाच्या पाटणं वडल्या गत चालत होतो. बाबानं आईच्या माघारी शिळी इकलीच कशी हे कोडं माझ्या डोसक्यात वळवळत्यालं. त्याच इचारात बाबाच्या मागणं जाईत होतो. भर उन्हाचा वकोत झाल्याला. ऊन मी म्हणत होतं काय केल्या वाट सरना. त्या दोघांच्या बी पोटात काय नव्हतं.
मला तरी भेंडाळून दारू खाल्लेल्या माणसागत हेलपाटल्यावानी होईत होतं. आता शेळी करडांचं लोडणं संग नव्हतं, खरं बाजारानं भरलेली पिशवी होती, ती बाबानं घेतल्याली. पिशवी कवा खांद्यावर कवा डोईवर असं करीत करीत बाबा चालला होता. चव्हाणवाडी वलांडली आणि मी बाबाकडनं पिशवी मागितली. बाबानं नको पोरी, घेतो मी म्हणत दिली. मी ती डुईवर घेतली आणि बाबा मागणं निघालो. पिशवी बाजाराचीच होती, खरं मनाचं वज्ज घेतल्यागत पाय उचलं ना. कशी तरी जोमाबाईची चढण चढून आलो आणि देऊळ येताच दानक्यान पिशवी खाली आपटली आणि माटक्यान खाली बसलो. माझ्या बाजूला बाबा बी येऊन टेकला. खिन्नभर बसून उठलाव. जोमाबाईच्या पाया पडून वाटायला लागलाव. हुबा जंगोल चालून जायचा होता. माझं पाय आत्ताच हेलपाटत्यालं, त्यात पोटात कावळं कलकलत्यालं. नकभर जरी पोटात काय असतं तरी चलायचं एवढं जीवावर आलं नसतं. तरी बरं बाबानं बाजाराची पिशवी उचलून आपल्या डुईवर घेतल्याली. जंगोल पार करून जीव टाकाय मसोबाच्या वैल्या अंगाला वडाच्या झऱ्याजवळ आलाव. वडाच्या सावळीत बाबानं पिशवी खाली ठेवली. पोरे बसूया घटकाभर म्हणाला. मी बाबाजवळ बसलो. बाबानं माझ्या तोंडाकडे बघून पिशवीत हात घातला. भज्याचा पुडा बाहेर काढून त्यातली दोन भजी माझ्या हातावर ठेवली. म्हणाला, खाऊन घे पोरीनी, पाणी पी, घरला जायसूर मरशील, अजून लांब पल्ला. तू बी खागा दोन. मी भज तोंडाला लावीत म्हणालो. बाबानं दोन, मी दोन भजी खाल्ली. पोटभर झऱ्यातलं पाणी प्यायला मला जरा जीव आल्यागत झालं. मला शिळी करंडांची आठवण झाली. भरल्या पोटी सगळं यवाजतंय, पोट रिकाम असेल की काय बी शानपण चालत नाही, हेच खरं. बाबाच्या मनात घटकाभर तिथंच सावलीला आडवं व्हायचा विचार होता. खरं मीच बाबाला बळच उठिवलं आणि वाटला लागला मग. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.